नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
Tala येथे कार्तिकी एकादशी निमित्तानं श्री विठोबादेव पुसाटी येथे दिनांक 12 नोव्हेंबर ते शुक्रवार 15 नोव्हेंबर 2024 दरम्यान कार्तिकी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी ते कार्तिकी अर्थात त्रिपुरारी पौर्णिमा असा श्री विठोबा देव पुसाटी येथे गेल्या 200 वर्षांहून अधिकची परंपरा लाभलेला उत्सव साजरा केला जातो. यावर्षी एक आगळा वेगळा कार्यक्रम सादर करण्यात आला. श्री प्रभू रामचंद्रांचा जवळपास 500 वर्षांचा कालावधी उलटून अयोध्येत रामलल्लांची मूर्ती स्थापना आणि मंदिर झालंय. त्यानिमित्तानं त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी ललित कीर्तनात रामायणातील व्यक्तिरेखा साकारून रामलीला सादरीकरणानं श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलंय. हे या धार्मिक सोहळ्याचं खास आकर्षण ठरलं. हरिभक्तपरायण अथर्व जयंत घाटे यांनी 4 दिवस कीर्तन करून भाविक श्रोत्यांना सनातन हिंदू धर्म, सण, संत महिमा कीर्तनातून जनजागृती केली. ललित कीर्तनात हार्मोनियम नित्यनाथ आठवले, तबला निखिल पुंडे, तालवाद्य श्रीराम दातार, राज्याभिषेक श्रीराम आनंद बिवलकर, सीता सौ ज्योती घाटे, लक्ष्मण अमरीश श्री रिसबूड, भरत श्रीपाद जोशी, शत्रुघ्न अथर्व दातार, विश्वमित्र कुमार संकेत भिडे, हनुमान कुमार वेदांत भिडे, चोपदार कुमार संतोष कुलकर्णी, सादरीकरण वासुदेव वाघ्या धनगर, गोंधळी निर्मय दातार, मुरळी धनगरीन गोंधळी कुमारी अनुप्रिया बिवलकर, उतारा सेवेकरी बाळसंतोष कुमार आर्य कुवळेकर, दिंडी गजर सौ नेहा दातार, सौ मनीषा पुंडे, सौ माधुरी दातार, पडद्यामागील कलाकार अजिंक्य खरे, मेकअप कुमारी श्रुती साने अशा 21 कलाकारांनी सादर करून श्रोत्यांना रामराज्यात येऊन गेलेत. यावेळी प्रत्यक्ष रामायण भूतलावर अवतरल्याचं पाहायला मिळालंय. या धार्मिक सोहळ्यात 5 दिवस अनेक भाविकांनी कीर्तन श्रवणाचा लाभ घेतला. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर पुष्कर धामणकर, कार्याध्यक्षा सौ अमृता टिळक, कार्यवाह ॲडव्होकेट कौस्तुभ धामणकर, डॉक्टर मानसी धामणकर, निलेश सोमण, धनेश केतकर, विराज टिळक, सर्व समाज बांधव भगिनी यांच्या सहकार्यातून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.